सर्वज्ञानी संजय राऊत म्हणजेच रडत राऊत म्हणजे उबाठा सेनेचा पोपट झालाय. आता या उबाठांनी पाळलेल्या पोपटाने माकड भविष्य सांगायला सुरुवात केली आहे. काही वर्षात तुमच्या पक्षाचं अस्तित्व देखील उरणार नाही. हल्लाबोल करत काय म्हणाल्या Chitra Wagh, आढावा घेऊयात.
नमस्कार. सर्वज्ञानी संजय राऊत म्हणजेच रडत राऊत म्हणजेच उबाठा सेनेचा पोपट. आता या उबाठांनी पाळलेल्या पोपटाने भाकड भविष्य सांगायला सुरुवात केली आहे. एकच सांगणे आहे, या स्वयंघोषित विश्वगुरूने स्वतःच्या घराकडे आधी लक्ष द्यावं. भारतीय जनता पार्टी, प्रधानमंत्री मोदीजी वगैरेवर बोलण्याची यांची कुवतच नाही आहे आणि तुमच्या विश्लेषणाची आमच्या पक्षाला गरजही नाही आहे. भारतीय जनता पार्टीचा पुढचा वारसदार वगैरेच्या गोष्टी बोलण्यापेक्षा जरा स्वतःच्या पक्षाला, माफ करा, स्वतःच्या गटाला पडलेलं खिंडार सांभाळा संजय राऊतजी. जरा गटप्रमुख असलेल्या उबाठांना तर आपण विधान परिषद आमदार आहोत याचा देखील विसर पडलाय. त्यांना त्यांच्या कामाची आठवण करून द्या, नाहीतर काही वर्षात तुमच्या गटाचं अस्तित्व देखील उरणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.